ह्यांच्या टक्कलवर बसू जरा साधं देवाला देवघर नाही मला दादला नको ग बा, दादला नको बाई मला नवरा नको बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
वा वा दादला नको बाई मला नवरा नको ग बाई,
दादला ए दादला नको बाई मला नवरा नको बाई.
असं दादला नको बाई मला नवरा नको बाई.
दादला नको बाई मला नवरा नको बाई.
अरे हो हो हो, घरी मात्र जोंधळ्याची भाकर मावशी, आंबाड्याची भाजी, वरी तेलाची धार सुद्धा नाही हवं. ही साडी सुद्धा ही साडी सुद्धा आमच्या कमलाकर वाघमारेने घेऊन दिली. म्हणून म्हणून मावशी मी कुठं चार माणसं तर आली, नाहीतर लग्न झाल्यापासून घरी गावावरच बसल्या, तोंडाकडे बघायला मोठ्याला लाज वाटत नाही. हा, लग्नात एक महाराज फटका तरी मनी बांधायचा होता की तेव्हा एक लग्नात साडी घेतली, रोज खाली बघ, रोज तीच पिळावी तीच नेसावी तीच पिळावी तीच नेसावी. मावशी ह्यांच्या त्रासा त्रासात, अव ह्यांच्या त्रासा त्रासात महाराज मी चार वर्षात आंघोळ सुद्धा केली नाही.
मग काय करतेस?
हा, रोज आंघोळीच्या चार चार गोळ्या घेते, बघा किती कुमार दिसतात.
होय होय.
हा, खाली बघ, यांचा ओठ जरी पिळला तर दीड किलो पोनिकतो बाहेर. बघा त्यांच्या तोंडाकडे बघून आमच्या लग्नाला किती वर्ष झाली असतील.
किती वर्ष झाली?
आणि आमच्या लग्नाला का नाही जवळजवळ पावणे चारशे वर्ष झाली.
हा. बर.
दिवसांदिवस मी म्हातारीची तरणी होऊ लागली आणि ह्यांचा लागलाय कंदील भडकायला. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, टाका घालीन म्हणलं शेवायला दोरा नाही मला दादला नको.
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
ए नको बाई नको बाई नको,
का ग का ग का ग का ग का ग का ग
ए दादला नको बाई मला नवरा.
नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
अरे हो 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 मावशी, मी जर कुठे चार बायात गेली तर बायकाने म्हणायचं ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या, ताईसाहेब नाव घ्या. मुडद्याचं नाव सुद्धा घेऊ वाटत नव्हतं, पण आता एवढ्या लांबनं आली आहे. सर्व बसलेल्या आमच्या महिला मंडळाचा मान राखते, सर्व आमच्या माता मावल्याचा मान राखते. ह्यांचं नाव इथंच नाव घेते आणि ह्यांना इथंच सोड चिठ्ठी. घटस्फोट घेऊ का मग नाव घेऊ का नाव?
घ्या की.
ऐका नाव घेते. रामभाऊ बरोबर पिक्चर, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, रामभाऊ बरोबर पिक्चर बघाय गेले सायको, आणि श्यामरावांचं नाव घेते गणपतरावांची बायको.
ए आणखीन घे ना, आणखीन घे की.
काय म्हणला, तुझे मित्र आहेत का ते?
होय.
तरी वाटलंच मोडद्या तुझ्या कलरवरून, तुझी तर भावकी दिसते. ऐका नाव घेते, ऐका नाव घेते. परवा झाली, परवा झाला, बोल नका की. हा, परवा झाली होळी, परवा झाली होळी पण पुढे आला गुढीपाडव्याचा सण.
हा.
परवा झाली होळी पण पुढे आला गुढीपाडव्याचा सण. समस्त ग्रामस्थ बाबळगाव गावकरी मंडळ तुमच्यासाठी काही पण.
ए आणखीन घे, आणखीन घे.
काय म्हणला, खाली बसून चांगला चेकाळलाय तुम्ही. ऐका नाव घेते. मुंबईला पडला पाऊस त्यात बाबळगावात आला सडाका. मुंबईला पडला पाऊस त्यात बाबळगावला आला सडाका. आमच्या कारभाऱ्याला उठला मरे यायचा तडाखा.
हे ट्वेंटी ट्वेंटी झाला आता I P L मधलं नाव घेते ऐक.
हा.
विराटच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, रोहित शर्माच्या बॅटवर, पांड्याच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीम वाल्याचं नाव घेते चार गडी राखून.
आहा.
सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुलधाव सोने या राज्यातले नाही. सगळ्या आईबाई म्हणताल बाई चांगली धंदाकडे दिसती या, आमच्याच गावात आली, आमच्याच गा आमच्याच गावचा केला. आले बघा की सर राव. आणि खुशाला म्हणते नवराच नको. पण मावशी, ओ मावशी, तुम्हाला ठाऊक असेल किंवा नसेल, तुम्हाला माहिती असेल किंवा नसेल, पण मावशी मला सोन्यासारखे सतरा अठरा लेकरं झाली अहो.
कमी झाले.
धाकला पेंट्या कुठे गेलाय खुळखुळा इकडे. हात काढ, हात काढ, हात काढ, नीट बस की. मावशी कसा बाबळीच्या खोडावर बसले आणि बसलाय, जणू काय छोट्या हातीत बसलाय.
एकच नंबर. आहा.
कसा आहे शाहरुख खान, कसा आहे शत्रुघ्न सिन्हा, अख्ख्या तुमच्या जिल्ह्यात नसेल एवढा देखना.
आहा. अजिबात नाही.
कसा आहे मावशी खोबऱ्याचा गुंड, कसा आहे गुलाबजाम. पिंटो पिंटो पिंट पिंट्या म्हणलं का नाही तुला येत नाही बोलायला, येत आहे की. आव ग मम्मी म्हणायचं, काय म्हणायचं?
अगं मम्मी.
आव ग मम्मी. हा कसं कसं पिंट्या,
हो.
आव ग मम्मी, आव ग म
अगं मम्मी.
पिंट्या. ते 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 ग आत्या आत्या कशी हसायला, आत्याला टाटा कर बरं एकदा, टाटा कर. पप्पा कसं गालातल्या गालात खुश होतोय, पप्पाला टाकून आता. हा काय तुझं वय किती असेल मावशी?
किती आहे?
आता शिक झालाय सव्वा महिना.
बर.
मावशी बारसं सुद्धा घातलं नाही का घालायचं?
घालला की.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी आला जन्माला,
आला जन्माला बालक शाहरुख खान, आला जन्माला बालक शाहरुख खान.
ध्यान पाळणा गातोया अशोक सराफ बाळा.
पाळणा गातोय अशोक सराफ बाळा दूर दूर, पाळणा गातोय अशोक सराफ बाळा दूर दूर. काय झालं?
मला वाटलं घाबरून वल्ल केलं का.
खडीला आला काना माझा रडतय का मुळमुळू, झोपे घाला या बाळाला यशोदा पाळणा टेबल फॅन.
हलवी हळू घालाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. झोपी घालाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळू. खडीला आला काना माझा, खडीला आला काना माझा, रडतया मुळ मुळ.
बोल बोल.
झोपी घालाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू.
एक दोन तीन.
झोपी बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू. झोपी घालाया बाळाला यशोदा पाळणा हलवी ते हळूहळू.
हा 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 हा. थंडा थंडा चला. सुरतीचे मोती गुलधाव सोने, या राज्यातले नाही नाही रे नाही रे नाही नाही. हा आ ना वा वा. ऐका मावशी, ओ मावशी, भारूड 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 म्हणलं भारूड म्हणलं की सोंगढोंग या दृष्टिकोनातून पाहायला येतात. भारूड म्हणलं काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं, काहीतरी आपल्याला मनोरंजन पाहायला मिळतं या दृष्टिकोनातून पाहायला येतात. पण मावशी, ओ मावशी, हे नाथांचं भारूड आहे, हे नाथांचं भारूड आहे. श्री संत एकनाथ महाराजांचा भारूड लिहिण्याचा एवढाच अट्टहास होता. ऐका, एवढाच उद्देश होता मावशी, एवढाच अट्टहास होता, एवढाच उद्देश होता की बाबा ह्या लोक मनोरंजनाच्या माध्यमातून, ह्या मनोरंजनाच्या माध्यमातून कसा माणूस परमार्थाकडे खेचला जाईल, त्याला परमार्थाची आवड कशी निर्माण होईल, त्याला योग्य दिशा कशी मिळेल आणि माणूस म्हणून कसा जागा होईल मावशी, ह्याच्यासाठी भारूड लिहिलं. तर मावशी मग भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे काय? भारूड म्हणजे बहुरूढींचं दर्शन म्हणजे भारूड.
भारू
कळालं तर बाबा भारूड आहे मावशी, ओ मावशी, कळालं तर भारूड आहे, नाहीतर चौऱ्याऐंशी लक्षणीचा गरुड माणसाच्या पाठीमागे लागल्याशिवाय राहणार नाही. आम्हाला हौस आली का हो एवढ्या लांब येऊन तुमच्या गावात येऊन रात्रीच्या लुगडे घालून नाचायची? आम्ही जर इथं म्हणलं बाबळगावमध्ये सुंदर असा अखंड हरिनाम सप्ताह आहे चालू, आपण जाऊ आणि बाबळगावमध्ये जाऊ आणि आज पाचवा दिवस आहे, आज सप्ताहामध्ये येऊन आम्ही भजन करत बसू. आम्ही आम्ही इथे येऊन जर कीर्तन झाल्यानंतर जर भजन जर करत बसलो असतो, त्या मंडपाशिवाय काळं कुत्रं देखील फिरकलं नसतं. आम्ही कुठं नकरा केला म्हणून एवढा इकरा गोळाला झाला, या नकऱ्याला बघून वेड होऊ नका. ऊस डोंगा परी रस नवे डोंगा,
काय फुलला रंगा
वरचं रंग ढंग पाहून आपली फुकट वेळ बर्बाद न करण्यापेक्षा मावशी, ओ मावशी, हे नाथांचं भारूड आहे हो, हे नाथांचं भारूड आहे. लक्ष्मण लक्ष्मण पाटील पुरेकर वा यांच्याकडून सुद्धा चालू असलेल्या कार्यक्रमाचं कौतुक करून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक मिळालं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. कळालं तर मावशी भारूड आहे, लक्ष देऊन ऐकलं तर भारूड कळतं. लक्ष देऊन ऐका मावशी. मला असं वाटतं टू जी गेलं, थ्री जी गेलं, फोर जी गेलं, आता फाईव्ह जीचा जमाना निघाला. फाईव्ह जीची रेंज देऊन जर ऐकलं तर भारूड कळतं. एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात ओ मावशी एकनाथ महाराज? इकडे इकडे लक्ष द्या ओ बोलणारे मावशी, इकडे लक्ष द्या, ऐका. एकनाथ महाराज म्हणतात, काय म्हणतात एकनाथ महाराज? काय नको मला? दादला नको म्हणतात. ऐका, दादला म्हणजे काय? दादला म्हणजे नवरा. दादला म्हणजे नवरा मावशी, दादला म्हणजे नवरा. पण कोणता नवरा नको? कोणता नवरा नको? आपल्या देहातील षडविकार, आपल्या देहातील षडविकार, काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ आणि अहंकार, या षडविकारापैकी काम नावाचा दादला नको.
अहंकार,
श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात? एका जनार्दनी समरस झाले, एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथेच नाही. एकनाथ महाराज म्हणतात की बाबा तो रस येथेच नाही. कोणता रस नाही मावशी? मावशी कोणता रस नाही हो? आंब्याचा रस, गुळाचा रस, लिंबूचा रस. माझ्याकडे लक्ष द्या, कोणता रस नाही मावशी? आमरस. कोणता रस नाही? लावणी मृदंग सेवू ब्रह्मरस आवडीने, तो रस येथेच नाही.
श्रुती ताळ घोष आवडीने,
आणि पुन्हा मग मला म्हणायचं, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून,
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून,
दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून,
देते सोडून दादला देते सोडून,
देते सोडून दादला देते सोडून,
क्या बात है, देते सोडून दादला देते सोडून.
देते सोडून दादला देते सोडून,
मग दादा मला दादला नको देते, दादा मला नवरा नको देते सोडून.
देते सोडून, दादा मला दादला नको देते सोडून, दादा मला नवरा नको देते सोडून.
एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. लक्ष देऊ नाही का? एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कसं होईल, इकडून एक जण कोणीतरी उठलं की सगळ्या बाया अशाच बघण्यावर येतात.
हल
चला असं विक्षेप नका करू हा, सगळ्याला हात जोडून विनंती आहे. एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. लक्ष देऊ नका. एकनाथ महाराज म्हणतात की बाबा मला कामरूपी दादला नको. पण महाराज मी का दादला नको म्हणते, लक्ष देऊ नका. किती दिवस झाले गेले ते फिरायला? आहा, या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर निस्ता शाबू खाऊन कसा फुगलाय तेवढा गडी बघा. आज यांना तसा ह्याला बुकाला त्याला बुकाला, ह्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या सप्त्यावर त्या हप्त्यावर, ह्याला बुकाला त्याला बुकाला, बुकाला याच्या घरी काय बायाने का बुका खाऊन मरायचं होय. मी म्हणलं तसाच बुका लावी तिकडं त्या पंढरपूरच्या खाली इकडे यार मळ्यात येऊन कुकलावून तरी जाते. आई राजा अनादि निर्गुण प्रगटली माय भवानी भवानी मोह महिषासुरमर्दना लागुनी त्रिविध तापाची करावया झाडणी भक्ता लागी तू पावशी निर्वाणी.
उदे उदे लागोनी झाडणी निर्वाणी जोगवा मागिना आईचा जोगवा जोगवा मागिना आईचा जोगवा जोगवा मागिना जोगवा जोगवा मागिना
आईचा जोगवा जोगवा ए आईचा जोगवा द्वैत सारोनी माळ मी घालीना अगं हाती बोधाचा झेंडा मी घेईना
जोगवा मागिना दैत सारुणी माळ मी घालीना हाती बोधाचा झेंडा मी घेईना
वेदरहित वारीशी जाईना. आ
आ आईचा जोगवा जोगवा मागिना आईचा जोगवा जोगवा मागिना आईचा जोगवा जोगवा मागिना
ए आईचा जोगवा आई राजा.
जोगवा मागिना उदे उदे.
नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा पोटी निराकार मागे न ज्ञानपुत्रा धरीन सद्भावे अंतरीच्या मुद्रा दंभ सासऱ्या सांडीन पात्रा. महिला मंडळ भरपूर आहे बरं का मावशी. आम्ही रोज कार्यक्रमाला बाहेर फिरत असतो, लक्ष दे नाही का. कुठं पण मावशी कार्यक्रमाला गेलं, धार्मिक कार्यक्रमाला पुरुषापेक्षा दहा तरी टक्के आमच्या माता माऊलीची संख्या, महिला मंडळाची संख्या जास्त असते. याचं कारण आहे मावशी साठ टक्के आरक्षण
महिलांना
खुशच झाले इकडे. हे बी खातं काय आता साधं राहिलं ना, आताच मावशीच्या अकाउंटला दीड हजार रुपये आल्यात. हे मंत्र्याच्या लाडक्या बहिणी झाल्या त्या. म्हणून सर्व महिला मंडळांनी जोगा वाढायचं. मावशी ज्यांच्यापाशी असेल त्यांनीच कोणाला सुट्टी नाही, ज्यांच्यापाशी नसेल त्यांनी शेजाराने कोण उसना घेऊन वाढायचा, पण जोगवा वाढायचा. जर मावशी जोगवा वाढला नाही उद्या सकाळी डोक्यात वा होत्या. पुरुष मंडळ सुट्टीच नाही, देवाचा बी न्याय आहे. घेशी तेव्हा ऐसा असशी.
देशी उदार
एका हाताने धर्म केला तर दोन्ही हाताला देणारा तो परमेश्वर आहे. म्हणून सगळ्यांनी जोगवा वाढायचा. कुठे गेले पिंटू? पिंटू एक जण कोणतरी मला काय ओळख नाही कोणाची. सुरज इकडे तू काय इथल्या गावातला नाही ते बोरगावातला पिंट्या होता हो आधी. असं धर हा, कडकून तास धर बघ, मधल्या मार्गे बोरगावला जाशील माझ्याकडे. चला रे. हा पापनीला पापनीवर थेंब हा आगला ग, मग नयनाच्या हिन्या माझा मल्हार दडला. असं एक दोन वा एक दोन की मग काळजावरती असं हा काळजावरती दगड ठेवून माझा विचार करी, तुम्हा विना देवा सोन्याची सोन्याची तिजोरी.
जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
असं क्या बात है. वन टू थ्री. काय कमी पडलं माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा असल्या जन्मीचा केली थोडी थट्टा
का हो केला रागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा. तुम्हा ऊन लागलं शिंदट्यावर कोण सावली धरी, मीच आहे बहीण सांगा इच्छा करीन पुरी. जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी, जीवलगा मल्हारी मल्हारी.
आई राजा.
उधे उधे
पूर्ण बोधाची भरीन मी परडी, अशा तृष्णेच्या पाडी दरडी, मनोविकार करीन कुरवंडी आणि अद्भुत भरी नमी दुर्डी. हा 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 क्या बात. आता साजनी झाले मी संग, विकल्प नवऱ्याचा सोडियला संग, काम क्रोध हे जोडियले मग, आणि केला मोकळा मार्ग हा सुरंग. आ असं चला अव कारभारी वय चला की जाऊया, माझी सावळे आंबा डोंगरी पाव. अवये कारभारी वय चला की जाऊया, सावळे आंबा डोंगरी पाव.
कारभारी
आईचा
गोगबा गोगवा माऊली, ऐका गोगबा गोगवा माऊली, ऐका गोगबा गोगवा माऊली, ऐका गोगबा गोगवा माऊली. उदे
चहा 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 चहा
दिला जाईल देवा, दिला जाईल, दिला जाईल,
चहा नसला तर साबुदाण्याचा वडा द्या आज एखादी.
ते पण दिलं जाईल देवा.
हा आ लगा एवढ्या लांब तुझा मित्र, तुझ्या गावाकडला.
देवा माझा एक मित्र आहे देवा, गावाकडचं म्हणतो देवा.
हा हा गावाकडला तुझा मित्र आहे.
हा
हा हा बर,
देवा, त्या माझ्या मित्राची, त्या माझ्या मित्राची
थोडी खडी साखर खा. हा
देवा देना गेले कोणी इथं.
देत्या देत्या गुळा नाव. हा चल बोल.
देवा त्या माझ्या मित्राची दारू कवा सुटेल सांगा बरं.
बर. अरे तुझ्या मित्राची दारू सुटल,
कवा सुटेल,
तुझ्या मित्राची दारू सुटल, जेव्हा त्याचा लिव्हर फुटल
कवा सुटेल? खराय की देवा,
तेव्हाच त्याची दारू सुटल.
खराय खराय देवा. देवा फॅन छावानं थंडी वाजाली का म्हणतो
आ नाही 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 नाही, आता शिक तर मोसमला लागली.
असं आहे देवा.
बोल. आ आपलं आपलं मडपट मड मडपट बोलतोय.
कशात बोलताय
बोल.
देवा?
हा
आणखीन कोण विचारू का?
जरा सोपं सोप सोपं सोपं विचार.
हा
तुझी बी लई जाऊन आणि माझी बी लई जाऊन.
खरं आहे की देवा, बरोबर आहे.
जरा आपल्यातल्या आपल्यात.
होय होय होय, हा
हा हा अरे कळंब तालुक्यातले लोक हुशार आहेत रे जरा.
शंभर टक्के
हा इकडले लोक जरा हुशार आहेत ती, रान बघून पेरत जा.
खरं आहे देवा. बर देवा, विचारू का देवा?
बोल.
देवा
हा सोपं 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 विचार, सोपं सोपं विचार.
आ बर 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 देवा, माझ्याकडे काळी कोंबडी आहे देवा.
हा
पुढचं ऐकून तर घ्या की
कसले कीर्तन कीर्तन का ठेवले ती आणि तू कोंबडी म्हणतोय रे. जोरात लागली ते बघ बघण्यासाठी. बर हा हा हा
देवा. काय म्हणतोय मी, माझ्याकडे काळी कोंबडी आहे.
कोंबडी आहे बरं असू दे.
हा ती पांढरा अंड कस काय देते?
हा असू दे. हा तुला सोपं सोपं विचार म्हणलं देवाची चेष्टा करतो का? चेष्टा करतो काय तो?
मस्करी करतोय.
मस्करी करायला देव का तुला कळमच्या पोल्ट्रीत कामाला वाटला का रे?
सांगा की
सांगावंच लागतंय.
सांगा.
साडेतीन मीटर कापड घे, चार गाड्या घाल, शहाऐंशी लिंबू घे, सत्याऐंशी पुडी कर, अठ्ठ्याऐंशी रंगवत गुलाल घे, सुत्रे घे, बांबू घे, लाह्या टाक, शिरा टाक, त्याचं गटोडं बांध आणि कोंबडीच्या
घेतला. घातल्या. हा. हा. कुठं कुठं?
गळ्यात बांध.
देवा मला सांगा, एवढं सगळं म्हणजे त्या कोंबडीच्या गळ्यात बांधलंस, ती कोंबडी वजन नाही का मारायची?
हा. जर कोंबडी वजन मिली, जर कोंबडी वजन मिली तर अंडे घालायचा कुठं प्रश्न राहतो.
मेली मेली खरं की.
अरे बऱ्याच वर्षानंतर या बाबळगाव नगरीमध्ये माझी पहिलीच फेरी आली. मोठी मोठी ढेंड बाजूने गोळा झाली, पण नवीन कपडा सफेद कपडा खिसाखाली आली. लारे लोक शंभरच्या नोटा बाजूला दाबून चिल्लर टाकू लागली.
हे मात्र शंभर टक्के खरं आहे.
अरे लाडक्या बहिणीचा आता पंधरा दिवसापूर्वीचा हप्ता पडून सुद्धा परडी रिकामी झाली. म्हणून बघता
हा
बुलढाणा साईडला आता नवीन एक रोग आलाय, टक्कल व्हायरस.
कुठला देवा?
आई राजा बघून घे, आईचा जोगवा,
जोगवा मागेन आईचा जोगवा, जोगवा मागेन जोगवा जोगवा मागेन.
आईचा आई राजा. तुम्ही म्हणताल महाराज आमचा किती सुंदर असा महोत्सव आम्ही दरवर्षी करतो. कितवं वर्ष आहे? तेवीस तेविसावं वर्ष आहे. आम्ही तेवीस वर्षापासून आम्ही परंपरा जपली आहे. आज तुमचं भारूड ठेवलं आणि तुम्ही कोंबडन बोकडच म्हणताय सप्त्यात येऊन नेमकं काय लावलंय महाराज आज एखादा राव, असं काय मनात आला असेल प्रश्न. तर मी काय म्हणलं, लक्ष देऊन ऐकलं तरच भारूड कळतं, कळालं तर भारूड आहे, नाहीतर आंब्याच्या झाडाला कसं बेरूड लागतं तसं जीवाला भिरूड आहे. लक्ष देऊन ऐका, कळालं तर भारूड आहे, लक्ष देऊन ऐका. आता ऐका हा, इथं जाणकार भजनी मंडळ आहे म्हणून मला सांगा वाटतं बघा. प्रत्येक माणूस आहे बाबा, प्रत्येक जीव आहे, प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात, प्रकाराचे तीन.
तीन
आणि तुका म्हणे केले जन, प्रत्येक माणसामध्ये तीन गुण असतात.
जन
आता ऐका, रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण. ऐका, या तिन्ही गुणाचे तीन दगड घ्यायचे, अशी चूल मांडायची, त्यावर अहंकार रूपी तवा ठेवायचा, वासना बायको शेजारीनं शेजारी जाळ घालाय बसवायची.
शेजारी
आणि आमच्या एकनाथ महाराजांनी दोन बोकड कापाय सांगितले. ते म्हणजे कोणते? जे आपल्याला प्रपंचही करू देत नाहीत, जे आपल्याला परमार्थही करू देत नाहीत आणि जे आपल्याला संसारही करू देत नाही. काम क्रोध बकरा आणि पुजार कुमाईच्या आईचा जोगवा मागुनी जावनी नवस महाद्वारी.
मारा वरा ठेवीला फेडीला.
एका जनार्दनी एकपणे देखिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. यानंतर सुंदर असं दुसरं भारुड होईल. दोन मिनिटात सुंदर असं दुसरं भारुड होईल. सगळ्यांनी एकदा हाताना टाळी आणि मुखानं नामस्मरण बोला. कस काय? हा, हा. मावशी, हा बोला. हा विठ्ठला विठ्ठला.
चला. विठ्ठल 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 विठ्ठल.